आनंदाची बाब आहे आणि तेवढीच ती महत्वाची आहे. ती या अर्थानं की आदरणीय सौभाग्यवती वैशालीताई संजयराव देशमुख, सचिवा, श्री दुर्गामाता बहुउद्देशीय शैक्षणिक व क्रीडा संस्था चिंचोली क्रमांक दोन, तद्वतच ईश्वर फाउंडेशनच्या अध्यक्षा यांचा आज वाढदिवस. आणि आपल्याला माहिती आहे, त्यांची थोरवी जेवढी सांगायची तेवढी कमी होईल. त्यांनी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी त्या सदैव तत्पर राहून अनेक नाविन्यपूर्ण असे उपक्रम त्या राबवित असतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांचे सतत आणि विशेष असे प्रयत्न असतात. ईश्वर देशमुख सैनिकी शाळा जी आहे आपली शाळा, आपल्या शाळेला त्यांचं सक्षम असं मार्गदर्शन नेहमी लाभतं आणि म्हणून आपली शाळा ही यशाच्या शिखरावर पोहोचताना दिसत आहे. ईश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांचा सन्मान, स्वावलंबन व सर्वांगीण विकासासाठी त्यांनी अनेक असे महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवलेले आहे, राबवत आहे. महिला सबलीकरण, कौशल्य विकास, आरोग्य जनजागृती यासारख्या क्षेत्रात त्यांनी अतिशय प्रेरणादायी कार्य केलेलं दिसतं. खासदार सन्माननीय श्री संजय भाऊ देशमुख यांच्या यशस्वी प्रवासात त्यांचा अतिशय मोलाचा असा वाटा आहे. शैक्षणिक संस्था, प्रशासन, विकास कार्य यामध्ये त्यांनी जी काही कुशलता दाखवलेली आहे ती दूरदृष्टी अतिशय आदर्शवत आहे. आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी क्रीडा असो, सांस्कृतिक असो आणि सामाजिक सहभाग यांच्यासाठी त्यांचं नेहमी प्रोत्साहन असतं. आणि म्हणून त्यांच्या या दिवशी त्यांचा जो काही प्रेमळ, संयमी व मार्गदर्शक अशा स्वभावामुळे आपण समाजाच्या म्हणजेच सन्माननीय वहिनींनी समाजाच्या मनात अतिशय महत्वाचं आणि विशेष स्थान मिळवलेलं आपल्याला दिसतं. आणि त्यांच्या कार्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आपल्याला सदैव सदैव लाभते आणि एक आदर्श स्त्री व्यक्ती म्हणून, व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ते आपल्या परिसरामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांच्या आईसारखा त्यांचा सांभाळ आहे, बहिणीसारखा बहिणीसारखी त्यांची माया आहे आणि संकट समयी खंबीर अशी साथ ते देतात. आणि आदरणीय सौ वैशालीताई संजयरावजी देशमुख आणि असं म्हणता येईल की ज्या संकटात न डगमगता आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात आणि ज्या चुका केल्या तरी आपुलकीने जवळ घेतात, जी रागावतही नाही, मायेने आणि हक्काने मनमिळाऊ स्वभावाने सर्वांना आपलंस करतात, अशा आपल्या सन्माननीय वहिनी साहेब यांना सर्वांच्या वतीने, तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने टीचिंग, नॉन टीचिंग सर्व सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने, सन्माननीय प्राचार्य साहेबांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आपल्याला त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने, आनंदाने या ठिकाणी साजरा करायचा असल्यामुळे आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहे. आपण जे काही गीत आहे ते गाण्यापूर्वी या ठिकाणी सन्माननीय श्री सन्माननीय श्री कपिलजी बोरंदिया सर यांना या ठिकाणी मी पाचारण करतो की या प्रसंगी ते आपलं मनोगत व्यक्त करतील आणि गीताच्या संदर्भाने सुद्धा सूचना करतील. सन्माननीय श्री कपिल सर. सन्माननीय कपिल सरांपूर्वी या ठिकाणी मी प्राचार्य श्री सन्माननीय धनवंत सरांना पाचारण करतो.
प्रथमतः मी आपल्या सौ वहिनी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्याबद्दल तुमच्याशी संबंधित अशा छोट्या दोन गोष्टी सांगतो की कोण व्यक्ती कसं काम करते. आपण रोजच्या जगात आपलंच आपल्याला होत नाही, आपला अभ्यासच आपल्याला होत नाही, आपलं रोजचं जे रुटीन आहे त्यामध्ये आपला संसार सांभाळणे, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडणे आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता आपल्या जे आपलं म्हणजे आपण आपल्यातून बाहेर निघत नाही, तर दुसऱ्यासाठी अतिशय वेळ लागतो काम करायला. पण या ज्या आपल्या सौ वहिनी आहेत या सगळ्या खरोखर सगळ्यांच्या माऊली आहेत. तुम्हाला माहिती आहे दोन हजार वीस पासून तर दोन हजार बावीस पर्यंत कोरोना होता आपल्या इथे. बसू नका.
उभे राहा, उभे राहा. एक मिनिट.
दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत कोरोना होता. त्या दोन वर्षात तुम्हाला सांगतो, रोज रोज आणि दररोज ज्या ज्या लोकांना जेवणाची अडचण आहे, जेवण करण्याची, कारण कोणाकडे किराणा येत नव्हता, किराणा दुकान बंद होते, मेस बंद होत्या, काही आजारी होते, कुठून डबा आणायचा, काय आणायचा, हे सगळं हा खूप मोठा विषय होता, गंभीर. तुम्ही लहान होते तेव्हा, तुम्ही तिसरी चौथीत असाल, हे मुलं यांना आठवत असेल, मोठ्यांना कोरोना आठवतो ना? ते एक मोठी महामारी आपल्या जगावर आलेली आहे आणि ती अविस्मरणीय आहे. आणि आपण आपली पिढी अशी की ती कोरोनाची महामारी सुद्धा पाहणारी पिढी आहो. तर या महामारीमध्ये आदरणीय सौ वहिनींनी रोजच्या रोज दोनशे लोकांना जेवण रोज डबे घेऊन जायचे. प्रत्येक मोठे मोठे दवाखाने आहे, सरकारी दवाखाना आहे, आरोग्यधाम आहे, अजून कोणते मोठे दवाखाने आहे, त्या दवाखान्यासमोर उभं राहायचं आणि त्या थाली पूर्ण डब्याचा टिफिन असा पॅक टिफिन, जे जे कोरोनाग्रस्त लोक आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना रोजच्या रोज त्या पुरवत होत्या आणि त्याचा काही मोबदला नाही. तुम्ही म्हणाल का उसके पचास रुपये सौ रुपये, असं काही फुकट सगळ्यांना. हे एक असं अतिशय महत्त्वाचं काम आदरणीय वहिनी आणि आदरणीय सन्माननीय आपले खासदार भाऊ यांनी केलेलं आहे. हे कामाची मोल नाही, या कामाचा तुलना नाही, या कामाचं असं काही कुठेही म्हणजे तो म्हणजे त्याचा मूल्यमापन होऊ शकत नाही. दुसरं महत्त्वाचं काम सांगतो मी तुम्हाला आदरणीय वहिनींबद्दल. तुम्ही जर आता सगळे आजूबाजूचे जिल्हे जर फिरले तर आदिवासी तुकडी बंद झालेली आहे, कंप्लीट बंद आहे. बाजूला गेले वाशिमला गेले तुकडी बंद आहे, समोर पुलगा आपल्या बुलढाण्याला गेले तिथे तुकडी बंद आहे, समोर अकोल्याला गेले तिथे सुद्धा आदिवासी तुकडी बंद आहे. पण आपल्या भागात आपल्या इथे जवळजवळ आपली जी शाळा आहे दुर्गा माता शिक्षा संस्था आहे, त्या शिक्षा संस्था अंतर्गत अडीच हजार विद्यार्थी आदिवासी विद्यार्थी अभ्यास करतात. किती? अडीच हजार विद्यार्थी. आणि आम्हाला वहिनींनी सांगितलं का बा आदिवासी मुलं आहेत, त्यांचे आई वडील कुठेतरी उसावर जातात, कुठेतरी सिव्हिलचं म्हणजे ते बांधकामाचे कामं करायला इकडे औरंगाबादला किंवा अहमदनगरला इकडे तिकडे जात असतात. त्यांच्या मुलांचे हाल करण्यापेक्षा आपल्या शाळेत तुकडी सुरू ठेवा, म्हणून आपल्या शाळेत आदिवासी तुकडी ही सुरू आहे. हे अतिशय, आणि ती पर तुम्हाला मी बऱ्याच पालकांना सांगतो ती काही इकॉनॉमिकली आम्हाला असं काही त्याचा काही खूप बेनिफिट नाही आहे आणि ते परवडणे न परवडणे हा विषय न ठेवता आदरणीय वहिनी आणि भाऊंनी ही तुकडी सुरू ठेवलेली आहे. असं मोलाचं काम करणाऱ्या, लोकांसाठी काम करणाऱ्या आदरणीय वहिनींना आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. सरांनी या ठिकाणी सन्माननीय वहिनींच्या बाबतीत अतिशय महत्वाचे गौरवोद्गार या ठिकाणी काढलेले आहेत. धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय श्री कपिलजी बोरुंदिया सर.
बहुत बहुत धन्यवाद आदरणीय बोबडे सर. जैसा कि सम्माननीय बोबडे सर था, साथ ही साथ हमारे विद्यालय के प्रधानाचार्य धनवंत सर, इन्होंने अपनी शुभकामनाएं और अपनी शुभकामनाओं के माध्यम से हम सबके जो आज के दिन वहीने के प्रति जो विचार है, जो सद्भावनाएं हैं, जो शुभकामनाएं हैं, वो तो व्यक्त की है, मगर मैं चाहता हूं कि पंक्तियों के माध्यम से भी हम वहीनी को आज के इस अवसर पर शुभकामनाएं प्रेषित करें. हम वहीनी के नाम को जब देखते हैं, अर्थात वैशाली उनका नाम है, उनके नाम के अक्षरों को अलग अलग करके अगर बात कोई निकल के आती है तो वै का अर्थ होता है वैभव, शाह का अर्थ होता है शालीनता और ली का अर्थ होता है लीडरशिप. ये तीनों बातें आकर के जहां एक हो जाती है वहां फिर वैशाली होती है. आदरणीय वहिनी साहेब, इन्हें जन्मदिन के अवसर पर उनके अच्छे स्वास्थ्य की हम कामना करते हैं और वो हमारे लिए क्या है इन पंक्तियों के माध्यम से.
तपती हुई जमी है, जलधार बांटते हैं, उजड़ा हुआ चमन है, वो बहार बांटते हैं। ये आग का है दरिया, जीना भी बहुत मुश्किल, नफरत के दौर में भी वो प्यार बांटते हैं, नफरत के दौर में भी वो प्यार बांटते हैं। कहीं ना कहीं आदरणीय वहिनी साहब का जन्मदिन यहाँ पर मनाना अर्थात सही मायनों में हम अपने संस्कारों को, अपनी संस्कृति को याद करते हैं। व्यक्ति बड़ा हो जाता है, मगर वाकई में जब वो रहन सहन के मामले में बड़ा होता है, कहीं ना कहीं उसका व्यक्तित्व जब बड़ा होता है तब वो बड़ा होता है। हम आदरणीय वहिनी साहब का रहन सहन इतने वर्षों से देखते आ रहे हैं। मैं हमेशा कहता हूं कि नारी शब्द में र के ऊपर जो ई की मात्रा होती है वो संस्कारों की मात्रा होती है, सभ्यता की मात्रा होती है। और कहीं ना कहीं अपने जीवन मूल्यों को ढकने के लिए एक महिला जिस प्रकार से अपने पल्लू का प्रयोग करती है, कहीं ना कहीं वो मात्रा जो है नारी में र के ऊपर, वह कहीं ना कहीं हमारी सभ्यता की, संस्कारों की मात्रा है। उस पल्लू को हमेशा हमने आदरणीय वहिनी साहब के सर पर ढका हुआ देखा है। तो कहीं ना कहीं व्यक्ति जब बड़े होते हैं तो अपने मूल्यों को, अपने जीवन के तत्वों को लेकर के साथ चलते हुए बड़े होते हैं। वसीम बरेलवी ने कहीं पर नासिर सर कहा था कि उसूलों पर जहां आँच आए टकराना जरूरी है, जो जिंदा हो तो फिर जिंदा नजर आना जरूरी है। तो जीवन में जीवन केवल जीने के लिए नहीं होता, सार्थक काम करने के लिए होता है। हमने पिछले चुनाव में सम्माननीय हमारे भाऊ यवतमाल वाशिम जिले के सांसद श्रीमान संजय भाऊ देशमुख, इनके चुनाव के दौरान देखा, उसका उल्लेख सम्माननीय बोबड़े सर ने कहा भी था। भाऊ की मेहनत तो अपनी जगह अलग थी, मगर दिन रात वहिनी साहब ने भी जो कहीं ना कहीं जो मेहनतें की उस सबके हम साक्षी है। हमने वो दौर भी देखा है, वो समय भी देखा है। और सम्माननीय भाऊ ने भी कई बार अपने भाषणों में, जब चुनाव के बाद उनके जीत के बाद यहाँ पर सत्कार समारोह हुए, तो भाऊ ने भी कई बार अपने भाषणों में इस बात को कहकर भी बताया कि वाकई में मेरी जीत जो है मेरे अकेले की जीत नहीं है, मेरे कार्यकर्ताओं की जीत है और साथ में साथ में वहिनी साहब की, अर्थात आदरणीय सौ वैशालीताई देशमुख, इनकी भी वो जीत है। तो आदरणीय वैशालीताई देशमुख अर्थात हम सबके प्यारे वहिनी साहेब, इनको जन्मदिन के अवसर पर हम बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं, क्योंकि जीवन है तो परीक्षाएं चलती रहती है।
सफलता का हाथ आप हरदम थामना, सफलता का हाथ आप हरदम थामना, जीवन है तो इम्तिहानों से होता रहेगा सामना, मगर जीतोगे आप जिंदगी में हरदम, यही इस अवसर पर हम सबकी शुभकामना, हम सबकी शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद। हम मिलकर के शुभकामनाएं गीत के माध्यम से देंगे। आपको गीत के बोल मालूम है, आप भी साथ में शामिल हो जाइए। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू। Happy birthday to you, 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 happy birthday to you. Thank you.